नमस्कार मित्रांनो, तुम्ही दान करता पण तरीही आयुष्यात अडचणी का येतात? दान केल्यावर कर्म खरंच बदलतात का, की ह्या सगळ्या फक्त समजुती आहेत? आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज तुम्हाला कर्माचं असं सत्य कळेल जे फार थोड्या लोकांना माहीत आहे. दान केल्यावर खरंच आपली कर्म बदलतात का, की दान हे फक्त धार्मिक कर्मकांड आहे, की त्यामागे काही गूढ, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक सत्य दडलेलं आहे? चला तर मग या विषयाची खोलात जाऊन उकल करूया. पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि जर आपण या Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर ऑलवर क्लिक करा, जेणेकरून धार्मिक रहस्यांनी भरलेले असेच सुंदर व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. कर्म म्हणजे नेमकं काय? मित्रांनो, कर्म म्हणजे केवळ आपण केलेली कृती नाही, तर त्या कृतीमागची भावना, हेतू आणि विचार हे सुद्धा कर्माचाच भाग असतात. बरेच लोक दान कमी करतात आणि दिखावा खूप जास्त करतात. इथेच बहुतेक लोक चुकतात. दान करतात पण कर्म का बदलत नाहीत, यामागचं खरं कारण आता मी सांगणार आहे. आपण जे करतो, जे बोलतो आणि जे विचारतो त्याची एक अदृश्य ऊर्जा तयार होते आणि तीच ऊर्जा आपल्याकडे सुख किंवा दुःखाच्या रूपाने परत येते. हेच कर्मसिद्धांत आहे. मग दान म्हणजे काय? दान म्हणजे केवळ पैसा देणं नव्हे. दान म्हणजे गरजूला मदत करणं, उपाशाला अन्न देणं, दुःखी माणसाच्या डोळ्यातील अश्रू पुसणं, इतरांना ज्ञान देणं, वेळ देणं, प्रेम देणं हे सगळं दानच आहे. दान केल्यावर कर्म बदलतात का? याचं उत्तर आहे होय. पण कसं? दानाने आपली जुनी कर्म पुसली जात नाहीत, पण दानाने नवीन शुभकर्म निर्माण होतात आणि ती शुभकर्म आपल्या आयुष्यातील नकारात्मक कर्मांचा प्रभाव कमी करतात. जसं अंधार अचानक नाहीसा होत नाही, पण दिवा लावल्यावर अंधाराला पळून जावं लागतं, तसंच दानाच्या प्रकाशामुळे वाईट कर्मांचा प्रभाव हळूहळू कमी होतो. शास्त्रांमध्ये दानाचं महत्त्व सांगितले आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, दान हे सात्विक, राजस आणि तामस असे तीन प्रकारचे असते. सात्विक दान, कोणतीही अपेक्षा न ठेवता योग्य वेळी योग्य व्यक्तीला दिलेलं दान हे कर्म सुधारतं. राजस दान, नाव, प्रसिद्धी किंवा
फायद्यासाठी दिलेलं दान याचा परिणाम मर्यादित असतो. तामस दान, अपमान करून चुकीच्या ठिकाणी दिलेलं दान हे उलट कर्म वाढवू शकतं. दान आणि मनाची शुद्धता. दान केल्यावर सर्वात आधी बदलतं ते आपलं मन. मन शुद्ध झालं की विचार शुद्ध होतात, विचार शुद्ध झाले की निर्णय योग्य होतात आणि कर्म आपोआप चांगली होऊ लागतात. म्हणूनच दान हे फक्त कर्म बदलत नाही, तर कर्म करणारा माणूसच बदलतो. अनेकांच्या आयुष्यातील अनुभव आहेत. खूप लोक सांगतात की मी नियमित दान करायला सुरुवात केल्यानंतर माझ्या आयुष्यातील अडथळे कमी झाले, मला अचानक मार्ग मिळू लागले, माझं मन शांत राहू लागलं, देव जवळ असल्याची जाणीव झाली.
हा सगळा काही योगायोग नाही, हे दानातून निर्माण झालेल्या शुभ ऊर्जेचं फळ आहे. कोणते दान सर्वात श्रेष्ठ? मित्रांनो, शास्त्रांनुसार अन्नदान सर्वात श्रेष्ठ. ज्ञानदान आयुष्य बदलणारं, सेवादान कर्म शुद्ध करणारं. पैसा नसेल तरी एक चांगला शब्द, एक मदतीचा हात, एक प्रार्थना हे सुद्धा मोठं दान आहे. दान करताना लक्षात ठेवा, दान करताना कोणतीही अपेक्षा ठेवू नका, अहंकार टाळा. दान हे मनापासून द्या, शक्य असेल तेवढंच द्या आणि गुप्तदान करण्याचा प्रयत्न करा, कारण देवाला दिसायला प्रसिद्धी लागत नाही, त्याला भावना दिसतात. मित्रांनो, दान केल्यावर कर्म बदलतात का? तर उत्तर आहे हो. पण दान हे जादू नाही, ती एक प्रक्रिया आहे, मन शुद्ध करणारी, विचार बदलणारी आणि आयुष्य हळूहळू योग्य दिशेने नेणारी. म्हणूनच आजपासून छोटंसं का होईना पण नियमित दान सुरू करा, कारण आपण जे देतो तेच अनेक पटींनी परत येतं. मित्रांनो, तुम्ही कोणतं दान सर्वात जास्त करता? अन्नदान, सेवादान की गुप्तदान? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.